आला
लहानपणापासून गरीबच हो मी बी तुमच्या गतच.
हा, असं आहे का?
जसं तुम्ही गरीब आहे ना तसं मा मा मापांना मला गरीबच खाल्ला.
हो ना, हो ना, हो ना. <laughs> नाही आले तेव्हा तुम्ही फार कडक बोलवते, पांड्या पुंड्या.
तो नाईन्टी मारेल होती मी ना, तिकडे गेला आणि उतरली ती.
अच्छा अच्छा. <laughs> बर.
मी काय म्हणतो तुम्हाला, पांड्या पुंड्या बोलला हे बाबा कशी सांगायचं नाही.
नाही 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 नाही.
तुम्ही जर सांगलं बाबाच्या हातात राहते तलवार, खपकन कापून घेऊ.
काय
पाय कापतो का हात कापतो का पोट कापता तलवार बी कोणाचं
हा राग संताप येतो
माझं नाव
भाऊ, मी सांगू शकत नाही.
बस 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 बस.
भरोसा ठेव माझ्यावर, पण माझ्या तोंडाचा काही भरोसा नाही.
हा हा हा. कोणा तू तुझे तोंड तांब्यात ठेव, सांगूच नको नाही तर बापने तू बाल आहे बच्चा आहे.
बाल बच्चेचं जाऊ दे, बालच राहू दे, बच्चे सोडून दे.
हा
काय म्हटलं मी तुला? श्रीमंती आली तर माजू नाही, गरिबी आली तर लाजू नाही, आणि हातामध्ये सत्ता आली तर जास्ती गाजू नाही.
जाऊ द्या ना का आपलं उरकता बाबा. तुम्ही आहे तरी कोणत्या नाईन्टीच्या जोरावर गेलता मी आज. ती बी गिरली नाही झाली, ती बी गल्ली मैदान दिसली.
मला ओळखलं
हा ओळखलं पांडू दादा.
पांडू दादा?
हा आता मी काय करतो
माझ्याकडे एकच हत्यार होतं.
बापरे, आता आणलं नाही बापरे त्या
त्या हत्याराने कमीत कमी बहात्तर माणसांचा मर्डर केला.
पहा गरीबाचं लेकरू बाबा मला एकलंच आहे.
अरे गावामध्ये जर एखादा कोणी फकीर आला असेल, कोणी साधू संत आला असेल, वाटलं त्याला भीक देऊ नये, पण त्याची टिंगल बी करू नये.
मी ते आदतच मोडून टाकीन बाबा. आता कोणाची मजाक बी घेणार
नाही, मी तुला मारणार नाही. तुझी परिस्थिती असू द्या, प्रत्येक मनुष्य चुकीचा पुतळा आहे.
असं.
मी तुला मारणार नाही, हात लावणार नाही, फक्त तुझी मान कापून तुला सोडून देईन.
बस बस. आता गलीत कापता कसा वावरात घेऊन कापता? गलीत जर कापला तर कोणाच्या बी घरात घुसत फिरीन मी बिना मुंडक्याचं.
याच्या पुढं कुणी असो इथं पाटीलवाड्यामध्ये आला तर अशी दादागिरी दाखवू नको.
आता तर त्याच्या पुढे मी दादागिरी दाखवली मग मान्य कापायची बाबा.
मग
मग कच्चे का टाकासाठी.
चल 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 चल. नमस्कार पाटील.
काय रे पांडुबा, काय काम काढलं आमच्याकडे?
काय विशेष नाही, पण आली तुमची आठवण. आज सण आहे आपल्या गावामध्ये, घरोघर गोड स्वयंपाक असेल.
हा हो
मुलं मला म्हणायला लागले की बाबा काही कपडे वगैरे घेऊन द्या.
हो ठीक आहे.
तर माझं मन म्हणाला की चला बाजीराव पाटलांकडे जाऊ, काहीतरी हजार दोन हजार रुपये तुम्ही दिले तर बरं होईल पाटील, दोन हजाराची मदत करा या गरीबाला.
पांडुबा, दोन हजार रुपये दिले असते, पण आज आमच्या डोक्याला काही टेन्शन आहे, आम्ही काही विचारात आहे, तर आज तुम्हाला दोन हजार मिळणार नाही.
बर, नाही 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 नका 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 पाटील, उद्या तुम्ही पैसे देऊन काय उपयोग होणार आहे?
उद्या सकाळी
रात गई बात गई, आजच दिवस फार महत्वाचा आहे. पोरांना काय खाऊ घालू मी? त्यांची आई मेलेली, वनवासी लेकरं आहेत, त्यांना कपडे आज जर नाही मिळाले तर काय उपयोग काय ते उद्याचा?
नाही, तुम्हाला आज पैसे मिळणार नाही. चल तेव्हा.
नका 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 बाजीराव पाटील, असं करू नका. किती सोनं चांदी पैसा काय असे नशीन तो मी तुमच्याकडं ठेव म्हणून भरपूर ठेवलेले, पण मला ते नको, मला तेवढं नको.
हो माणूस,
मलाही तुम्ही भरपूर वेळेस परत पैसे दागदागिने काहीतरी दिले, मला जाणवी, पण आज मी खाली हातानं जाणार नाही.
हो
काही करा, कसं करा, मला दोन हजार रुपये द्या, मी तुमच्या पाया.
बोला नाही म्हणतो तर लागत कुत्र्यावाने पाय पडतो. चल जाऊ जाणारा.
वारे वा बाजीराव पाटील, दोन हजारासाठी लाटेनं तोडवलंस या गरीबाला, पांडुबा नायकाला. ठीक केलं नाही पाटील. माझ्या जीवावर श्रीमंत झाला, करोडपती अब्जपती झाला आणि मलाच लाटेच्या ठोकरीनं उडवलंस. नाही पाटील, आजचा दिवस मी विसरणार नाही पाटील, कधीच नाही. आया वक्त आता नाही, खुदा वो दिन बारोबार लाता नाही. या लाटेचा मोबदला जर नाही घेतला पाटील तर पांडुबा नाईक जगाला नाव सांगणार नाही. लक्षात ठेव पाटील, येतो हा पांडुबा नाईक आणि माझे गरीबाचे दिवस तर निघून जातील, पण तुझी अवस्था काय होईल हे.